सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. देवी मायक्का यांच्या चिंचली जत्रेसाठी जाणाऱ्या भाविकांनी बैलगाड्यांऐवजी बस व इतर आधुनिक वाहनांचा वापर करावा, असे आवाहन मायक्का मंदिर प्रशासन आणि प्राणी संरक्षण संस्था ॲनिमल राहत यांनी केले आहे. उत्तर कर्नाटक तसेच महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, मिरज, सातारा आणि कराड येथून हजारो भाविक दरवर्षी चिंचली जत्रेसाठी प्रवास करतात. काही भाविक 2 दिवसात तब्बल 350 किलोमीटरचा प्रवास बैलगाड्यांद्वारे करतात. मात्र अशा लांबच्या आणि डांबरी रस्त्यांवरील प्रवासामुळे बैल, घोडे आणि इतर प्राण्यांना तीव्र वेदना व थकवा सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर ॲनिमल राहत संस्थेने भाविकांसाठी विशेष बस सेवेची व्यवस्था केली आहे. तसेच प्रवासादरम्यान वापरल्या जाणाऱ्या प्राण्यांसाठी मोफत पशुवैद्यकीय उपचार, अन्न, पाणी आणि विश्रांती शिबिरे उभारण्यात आली आहेत. मंदिर विश्वस्त संस्थेने स्पष्ट केले आहे की जनावरांना त्रास देणारा प्रवास हा धार्मिक श्रद्धेच्या विरोधात आहे. आधुनिक काळात बस, जीप, ट्रॅक्टर आणि कारसारखी वाहने सहज उपलब्ध असताना बैलगाड्यांचा वापर टाळावा, असे आवाहन करण्यात आले आहे. ॲनिमल राहतचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर नरेश उप्रेती म्हणाले की डांबरी रस्त्यांवर जड ओझी वाहून लांबचा प्रवास केल्यामुळे प्राण्यांना वेदना, जखमा आणि तीव्र तणावाचा सामना करावा लागतो. बसने प्रवास केल्यास प्राण्यांचे दुःख कमी होईल आणि जत्रेचा खरा धार्मिक व करुणामय अर्थ जपला जाईल. चिंचली जत्रेदरम्यान 2 ते 6 फेब्रुवारी 2026 या कालावधीत ॲनिमल राहतची टीम घटनास्थळी उपस्थित राहणार असून माध्यम प्रतिनिधींना प्रत्यक्ष वार्तांकनासाठी आवश्यक माहिती व सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.
तर आपले यात्रा करून आल्या नगर तर लांबून बैलगाड्याचा प्रवास करून भाविक येत असतात, तर त्यांना काय आव्हान?
नमस्कार, माझं नाव डॉक्टर आकाश जाधव, ॲनिमल राहत सोलापूर यामध्ये मी पशुवैद्यक अधिकारी म्हणून कार्य करतो. जसं की आता तुम्ही विचारलात की लांबून ज्या बैलगाड्या येणार आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान करता, तर माझे सर्व बैल मालक आणि जे भाविक आहेत, जे मायक्का देवीला लांब लांब प्रवास करून येतात, हे जवळपास 350-400 किलोमीटरचं अंतर कापून येतात. आणि ह्यामध्ये बैलगाड्या असतील, घोडे आणि बैल ह्यांची जोडे असतील, तर ह्या खूप मोठ्या प्रवासामध्ये बैलांना अतिशय वेदना होतात. त्याचबरोबर जे काही भाविक येणार आहेत ते सुद्धा त्या बैलगाडीवर प्रवास करत असल्यामुळे एवढा लांबचा प्रवास काही सोपा नाही. ह्या दोन्ही अनुषंगाने ज्यावेळेस आपण पाहतो तर ह्या वेदना कमी करण्यासाठी ॲनिमल राहत सोलापूर, ॲनिमल राहत पूर्ण युनिटतर्फे मी सगळ्यांना विनंती करतोय की जास्तीत जास्त आपण बसेसचा यूज केला पाहिजे. अगर जर तुमच्याकडे प्रायव्हेट व्हेकल्स असतील तर त्याचा यूज करायला पाहिजे. कारण का ह्या वेदना अशा सोप्या नाही आहेत. जनावरांना जर एवढ्या लांब तुम्ही रस्त्यावर फिरवताय, रस्त्यावरनं त्यांना एवढा धापा टाकत ते पळत असतात आणि शारीरिक वेदना ह्या जनावराच्या तुम्हाला कधीच लक्षात येणार नाही जोपर्यंत तो लंगडत नाही आहे किंवा तो पडत नाही आहे. अशा कंडिशनमध्ये जर तो एखाद्या वेळेस पडला तर त्यांच्यामध्ये फ्रॅक्चर होण्याची सुद्धा खूप भयान शक्यता असते. तर म्हणून माझं हे आव्हान आहे सगळ्यांना की जास्तीत जास्त आपण बसेसचा यूज केला पाहिजे. महाराष्ट्र शासन असतील किंवा प्रायव्हेट व्हेकल असतील. आज आधुनिकतेकडे भारत चालला आहे आणि अशा कंडिशनमध्ये आपल्याकडं वाहनांसाठी खूप ऑप्शन्स आहेत, तर आपण त्या ऑप्शनचा यूज करायलाच पाहिजे.
आणि यात्रेमध्ये जर जनावरे घेऊन आले तर त्याची काय सोय करण्यात आली?
पाहायला झालं तर जवळपास आता 20 वर्ष झालं ॲनिमल राहत ह्या जनावरांना आम्ही मोफत सुविधा पुरवठा करतो. आमचे शेडबाळ असेल, मंगसुळी असेल, मुळे असेल, ज्या ज्या मार्गाने ह्या मायक्का देवीला लोक येतात त्या पूर्ण मार्गावर आमचे कॅम्प्स असतात, जिथं आम्ही यात्रेच्या सुरुवातीच्या टप्प्यापासून ती यात्रा संपूसपर्यंत जे काही वाहनं बैलगाड्या घेऊन येतील लोक त्यांना आम्ही थांबवतो. तिथे जनावरांचा चारा, पाणी आणि खाद्याचे आम्ही तिथं पुरवठा केला जातो. आमचे तज्ज्ञ डॉक्टर मंडळी, सगळा स्टाफ तिथे प्रेझेंट असतो आणि जे काही जनावरांना जखमा झाल्या असतील किंवा वेदना असतील कसल्याही पद्धतीची, त्याचे तात्काळ उपचार करायचं काम आम्ही तिथं करतोय. जास्तीत जास्त आमचा जो महत्त्वाचा टप्पा आहे यामध्ये की त्या जनावराला जास्त वेळेसाठी विश्रांती भेटावी, त्यासाठी त्यांना विश्रांती भेटण्यासाठी एक छोटासा शेड बांधला जातो, ज्यामध्ये आम्ही जनावरं ठेवतो, जे उन्हापासून त्यांचं संरक्षण केलं जातं. किंवा जर घोडे असतील तर त्यांच्यासाठी मोकळं मैदान आम्ही ठेवतो, ज्यामध्ये ते फिरू शकतात किंवा लोळू शकतात. अशा पद्धतीने आमची काम करण्याची पद्धती आहे.